Hello नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे मस्त असतील. मी नीता पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी लवकर उठूनही उशिरा उठण्यात आलं का? तर कारण सांगते. सकाळी साडेसहाला उठले, पहिले मोबाईल बघितला तर स्कूलमधून मेसेज आलेला की आज स्कूलची सुट्टी आहे, कारण आज रेड अलर्ट आहे. परत झोपले आणि डायरेक्ट आठ वाजताच उठले. सुट्टी असली की उशिराच उठणं होतं. तर आज रेड अलर्ट आहे म्हणून रियांश घरी आहे. अश्विनलाही थोडंसं बरं वाटत नव्हतं म्हणून त्यांनीही आज सुट्टी घेतली. तर आज कशाचीही घाई नाही आहे, सगळी कामं आरामात करायची आहे. आणि रेड अलर्ट असूनही पावसाचा अजूनपर्यंत तरी एक थेंबही आलेला नाही आहे. आणि एक्झाम चालू आहे. लहान मुलांचं तर ठीक आहे, पण मोठ्यांची एक्झाम असली आणि उद्या पेपरचा सगळा अभ्यास झालेला असून पेपर कॅन्सल होणे खूप म्हणजे चिडचिड होते आणि नकोसं वाटतं. तो पेपर पुढे पोस्टपोन केलेला आहे, तर बघू आता कड कधी असेल. तर चला आता सकाळच्या रुटीनमध्ये लेट उठणं झालं, चहा आणि नाश्ता बनवून झालेला आहे. त्यानंतर थोडंसं स्किन केअर करायचं म्हटलं, नाहीतर आपल्या स्त्रियांचं कसं असतं, सकाळी उशिरा उठो किंवा लवकर उठो, एकदा का कामाला लागलं, किचनमध्ये गेलं की आपलं स्किन केअर काय, आपण केस विंचरायलाही विसरतो. पण बऱ्यापैकी आता आपण स्वतःकडे लक्ष देतो आणि ते गरजेचंसुद्धा आहे. आपण आपल्या आईला किंवा त्यावेळी बघितलं आहे का कुणाला की सकाळी उठून किंवा कामांच्या मध्ये स्किन केअर करणं, कधीतरी तिने फेस पॅक लावला आहे का, मुलतानी मिट्टी लावलं आहे का, मी तरी कधीच बघितलं नाही आहे. आणि त्यावेळी त्यांना तेवढं नॉलेजही नसायचं आणि तेवढी गरजही त्यांना वाटत नव्हती. पण आजकालचं प्रदूषण, वातावरण, त्यामुळे स्किन प्रॉब्लेम्स होतात, हेअर प्रॉब्लेम्स होतात, म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. दोन्ही गोष्टी, जसे आपण घराची साफसफाई करतो, cleaning करतो, त्याचप्रमाणे आपली स्वतःची काळजीही आपल्याला सकाळी जर आपण कामं करता करता या गोष्टी केल्या तर त्यात काय हरकत आहे. तर मी आज इथे मुलतानी मिट्टी तुम्हाला दिसत असेल, पण हा ॲक्च्युली चंदन पावडर आहे. याचं एक पॅक माझ्याकडे होतं, त्यामध्ये इसेन्शियल ऑइल टाकलं, थोडंसं रोज वॉटर टाकलं आणि मस्त फेस पॅक बनवून सकाळी सकाळी लावला. आता हे करता हे लावल्यानंतर मला माझी कामंही करता येईल, म्हणजे हे लावल्यानंतर कामं अडकून राहणार नाही. तर थोडंसं फ्लावर जे होते आर्टिफिशियल फ्लावर, तर त्याची थोडीशी अरेंजमेंट किंवा त्याची जागा चेंज केली, तिथेच तिथेच बघून ना ते थोडंसं बोरिंग वाटायला लागतं. ते तर आपण चेंज करू शकत नाही, जसं मी बोलले की प्रत्येक वेळी नवीन वस्तू तर आपल्या घरात येऊ शकत नाही, पण जे जुन्या वस्तू आहे त्याचीच थोडीशी जागा बदलली तर थोडंसं नव्यासारखं वाटतं.
सकाळी उठल्या उठल्या बेड आवरण्याचं काम होतं, पण आज सुट्टी असल्यामुळे रियांश खूप लेट उठला आणि म्हणून आत्ता मी बेड आवरते आहे. तर बेड आवरला, सकाळी आवरला ना बेड की बेडरूमचं काम अर्धं झाल्यासारखं वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा माझी कामं पूर्ण होतात तेव्हा मला सवय आहे की एकतर बेडरूममध्ये बसून मी बुक वाचते किंवा माझं जे यूट्यूबचं एडिटिंगचं काम आहे ते करते. त्यावेळी मला तो बेड किंवा बेडरूम स्वच्छ आणि नीटनेटकी असली की मग टेन्शन राहत नाही, नाहीतर ती वेळेवर करण्याचंही एक कामच असतं. त्यानंतर आता जो फेस पॅक लावला होता तो सुकायला थोडासा आणखी वेळ होता, म्हणून वॉश बेसिनचा जो एरिया आहे तोही सगळा क्लीन करून घेतला. रियांशनी काहीतरी एक्सपेरिमेंट केलेला, त्यासाठी त्यांनी शॅम्पू, मीठ हे सगळं घेतलेलं आणि ते वेस्ट जाऊ नये म्हणून मी एका डब्बीत भरून ठेवलं होतं. आणि आता साईडचा जो कॉर्नर आहे तो घासण्यासाठी मी त्याचाच उपयोग केला. मिररही छानपैकी क्लीन करून घेतला आणि त्यानंतर आता आंघोळ करून पुढच्या कामांची सुरुवात करेल. गणपती झाला, आता नवरात्र, दसरा, दिवाळी आणि सणच सण येणार आहे. सो असे सण असले ना की बरेचसे ऑफर्स बघायला मिळतात. ऑनलाईन, ऑफलाईन ऑफर्स, सेल चालू आहेत. ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर, मीशोवर बऱ्याच ठिकाणी सेल सध्या चालू आहे. तर या सेलमधून किंवा आता जे सण येतील त्यासाठी तुम्ही काय शॉपिंग करणार आहे नक्की मला कमेंट करून सांगा. कारण असं असतं ना की नवीन सण येणार म्हटलं की आपल्याला वाटतं एखादी नवीन वस्तू अशा वेळी आपल्या घरात आली पाहिजे आणि काहीतरी शॉपिंग आपल्याला करायची असते. सगळेजण काही ना काही शॉपिंग करत असतात, पण शॉपिंग करताना यावेळी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की उगाचच शॉपिंग करायची नाही आहे. खरंच आपल्याला त्या वस्तूची किंवा त्या शॉपिंगची गरज आहे का, त्या कपड्याची, वस्तूची, कुठलंही सामान असू दे त्याची खरंच आपल्याला गरज आहे का हे पहिले बघा. उगाच ऑफर आहे, सेल चालू आहे म्हणून ती वस्तू घरात घेऊन तशीच पडून राहून जाते आणि नंतर तिचा उपयोग राहत नाही. तर यावर्षी मी घेणार आहे अगदी माझ्या कामाची गोष्ट, ती म्हणजे स्टीलच्या कढया. तर आता मी तेच बघत होते, माझ्याकडे ज्या स्टीलच्या कढया आहेत त्या ना काही कढया आहेत त्या चांगल्या आहेत आणि काही ज्यामध्ये आत्ता मी जे मोठं फ्राय पॅन तुम्हाला दिसते किंवा कढई दिसते आहे ती अगदी पातळ आहे, कुठलाही ब्रँड त्यावर लिहिलेला नव्हता. आणि बाकीच्या ज्या दोन कढया आहे ज्यावर काचेचे झाकण आहेत त्या विनोद कंपनीच्या आहे आणि ती चांगली कंपनी आहे. तर आम्ही आता ऑनलाईन तर बघितलंच आहे, ऑफर्स चालू आहे तर, पण आम्हाला ऑफलाईनही बघायचे आहेत, कम्पेअर करायचं आहे आणि त्यानंतर मग मी डिसाईड करेल की ऑनलाईन घ्यायचं की ऑफलाईन घ्यायचं. तर विनोद एक कंपनी लक्षात आहे, त्यानंतर प्रेस्टीज, हॉकिन्स आणि एक आहेत अजून एखादी, तर ज्यामध्ये ऑफर चांगली मिळेल आणि मटेरियल किंवा क्वालिटी चांगली मिळेल तशाच कढया घ्यायचा विचार आहे. कारण ज्या ॲल्युमिनियम किंवा जर्मन आपण म्हणतो त्या कढया आता मी टाकून देणार आहे. तुम्हीही मला कितीदा सांगत असता की नीता ही कढाई वापरू नको, स्टीलच्या कढया घे. तर आत्ता येणाऱ्या सणांसाठी किंवा काहीतरी नवीन शॉपिंग किंवा पहिली माझी शॉपिंग या स्टीलच्या कढयाच असणार आहे. तर आत्ता मी बघून घेतले की माझ्याकडे किती लिटरच्या कढया आहेत आणि ऑनलाईन बघतानाही मी बघूनच घेणार आहे. त्यामध्येही काही कार्टमध्ये ॲड करून ठेवलेलं आहे, पण ऑफलाईन मला बघायचं आहे, कारण ऑफलाईन बघायची खरंच सांगते एक मजाही वेगळी असते आणि आपल्याला ॲक्च्युअल आपल्या हातात घेऊन सगळं बघायला मिळतं. असो, शॉपिंग केल्यानंतर किंवा आता जाणार आहे मी ते तुम्हाला दाखवेलच. त्याआधी ना उगाचच जास्तीचं पनीर आणून ठेवलेलं, मी तरी नाही नाही बोलत होते, म्हणून आता जबरदस्ती पनीरची भाजी बनवावी लागते, नाहीतर अशा वीकडेला खूप कमी होतं असं पनीर वगैरे बनवणं. पण म्हणूनच आता पनीर बटर मना मसाला बनवणार आहे, पण तोही अगदी ना म्हणजे काम चलाऊ पनीर बटर मसाला असणार आहे. तर या कढईमध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, गार्लिक हे सगळं मी परतून घेतलं आहे. त्यानंतर थोडासा काजू आणि टोमॅटो घालणार आहे आणि परत मीठ घालून ते छान शिजवून घेणार आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये काढून तेलामध्ये फक्त स्पायसेस घालणार आहे आणि हा मसाला, आणि त्यानंतर थोडेसे शॅलो फ्राय केलेले त्यामध्ये पनीर घालणार आहे. अशी काम चलाऊ आजची भाजी आहे. तर स्वयंपाकाला ऑलरेडी उशीर झालेला होता, बाहेरही जायचं होतं आणि रियांशची सुट्टी असली किंवा सगळ्यांची सुट्टी असली तर कामांसाठी थोडासा उशीर होतोच. स्वयंपाक आवरून घेतला, त्यानंतर किचन ओटा वगैरे सगळं आवरून घेतलं आणि वातावरण इतकं मस्त होतं ना, मस्त ऊन पडलेलं, पावसाचा एकही थेंब आलेला नाही. आणि याआधीही असंच झालेलं आहे, दोनदा रेड अलर्ट सांगितलेला, शाळेची सुट्टी होती आणि अजिबात पाऊस आला नाही. आज काय तर पेपर होता रियांशचा, तर हिंदीचा पेपर होता, पण तरीही त्यांनी अभ्यास केलेला, त्याच्यासोबत मी सुद्धा अभ्यास केलेला. आणि अशा वेळी जे एट्थ नाईन्थचे स्टुडंट असतात त्यांनी एवढा अभ्यास केलेला असतो उद्यासाठी, आणि उद्याचा जेव्हा पेपर कॅन्सल होतो तेव्हा खरंच त्या विषयाचा परत अभ्यास करायला म्हणजे चिडचिड होते एक, पण असो, तो पेपर पुढे पोस्टपोन केलेला आहे. तर आत्ता आम्ही चाललो आहे कढया बघायला शॉप्समध्ये. इथे आहेत स्टील्सचे मोठे मोठे शॉप्स आहेत, जिथे मला वाटतं की ॲटलिस्ट बघायला तरी चांगलं मिळतील किंवा ॲटलिस्ट रेट्स तरी कळतील मला की ऑनलाईन जे दाखवत आहेत किंवा आता जे ऑफर्समध्ये रेट्स दाखवत आहेत तसं या कढयांवर जास्त ऑफर नाही आहे. काहीच गोष्टी आहे ज्यावर खरंच चांगली ऑफर आहे, पण मी कढया बघितलेल्या आहेत, हॉकिन्स बघितली, प्रेस्टीज बघितली, मी पूर्ण सेट बघितला आहे. सिंगल घेतली तर ती अजून महाग पडते, पण सेटच मला घ्यायचा होता. म्हटलं की एकदमच आपण दोन ते तीन कढया घेऊ शकतो. तर आम्ही चाललो आहे आता कढया बघायला आणि रियांश आणि त्याचे मित्र फ्लोअरवर खेळत आहेत. आम्हाला काही अर्ध्या तासात आम्ही परत येऊ म्हणून रियांशला सोबत घेऊन जाणार नाही आहे. तर वातावरण बघा किती मस्त आहे, मस्त ऊन पडलंय. इथे आलो, आतमधला व्हिडिओ शूट करायला मिळाला नाही, पण कढया बघून झालाय. आता मी पुढे काय करणार आहे ते मी सांगणारच आहे.
तर शॉपमध्ये मला जास्त रेट वाटले आणि ऑनलाईन जे ऑफर आहेत त्यावरही मला जास्त रेट वाटलेत. तर आता फायनली मी कुठून कढया घेणार आहे, घेणार तर आहेत आणि बुकही करणार आहेत, म्हणजेच ऑर्डर करणार आहे, पण त्या फायनली मी कुठून घेतल्यात हे तुम्हाला जेव्हा कढया येतील त्याची क्वालिटी, त्याचं मटेरियल हे सगळं बघून परत त्याचं रिव्ह्यू किंवा त्या कुठून खरंच घेतल्या त्याची लिंक वगैरे तेव्हाच मी सगळं तुमच्याशी शेअर करेल. तर त्यानंतर जेवण झालं, थोडासा आराम केला, अभ्यास केला आणि अभ्यास केला असंच मला म्हणावं लागेल, कारण त्याच्यासोबत माझंही पूर्ण पाठांतर होऊन जातं. संध्याकाळच्या वेळी दिवाबत्तीपासून सुरुवात झाली, पूर्ण घरामध्ये धूप अशी फिरवत आहे, छान पॉझिटिव्ह एनर्जी वाट येते. आणि आता असं ठरवलं ना की जेव्हा जेव्हा मी काहीतरी हेल्दी रेसिपी आमच्यासाठी बनवेल तेव्हा तीही तुमच्याशी शेअर करेल. म्हणजे त्यानिमित्ताने काय होतं की डिनरमध्ये किंवा ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं याचीही तुम्हाला एक छोटीशी आयडिया मिळते आणि एक हेल्दी रेसिपीही शेअर करता येते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं तांदूळ आणि काही डाळी मी भिजत टाकलेल्या आणि रात्रभर ते बॅटर तसंच ठेवलेलं. आता बघा किती छान खमीर आलं आहे त्याला. आणि आत्ता मला ना व्हेजिटेबल्स किंवा टोमॅटो ऑनियन टाकून मस्त असे अप्पे बनवायचे आहे. तर थोडंसं बॅटर आहे मी वेगळं काढलं आणि ते छान फेटून घेणार आहे. थोडंसं फेटून घेतलं ना की थोडं हलकं होतं आणि त्याचे अप्पे म्हणा किंवा काही तुम्हाला बनवायचं असेल ना तर ते थोडेसे हलके बनतात, नाहीतर ना थोडेसे कडक बनतात, सॉफ्ट बनत नाही. तर मस्त असं फेटून घेतलं, बघू शकता एक त्यामध्ये ना एअर तयार होते आणि त्यामुळे ती अप्पे म्हणा किंवा उत्तप्पा काही पण तुम्हाला बनवायचं असेल तर तो छान ब-, बनतो. बॅटरमध्ये फक्त चिली फ्लेक्स किंवा बाकी मसाले घालूनही तुम्ही तसेही अप्पे बनवू शकता, पण व्हेजिटेबल तशा खाण्यात येत नाही म्हणून मी यात घालते. तर त्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर थोडं किसून घेतलं, त्यानंतर आलं थोडंसं किसून घेतलं, असं थोडंसं व्हेजिटेबलही तुम्ही यात ॲड करू शकता. तर बघा असा थोडासा कलर मसूर डाळ टाकली ना त्यामुळे असा थोडासा पिंकिश कलर आलेला आहे. तर आता जे अप्पे पात्र आहे त्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलं. सुरुवातीला थोडंसं जास्त तेल टाकावं लागतं, त्याला चिटकतात ते, नंतर दुसरा फेर जेव्हा आपण करायला घेतो त्यावेळी चिटकत नाही. तर अप्पे तयार होत आहेत. त्यानंतर मी जे खोबरं होतं त्याची चटणी बनवून घेणार आहे. तर खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातली आहे, त्यात थोडंसं पाणी घालणार आहे आणि मीठ घालून मिक्सरमधून वाटून घेणार आहे. चटणी तुम्ही तशीही सर्व करू शकता. मी यामध्ये थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये थोडीशी राई आणि जिरा घातला आणि एक लाल मिरची घातली, त्यानेही थोडीशी टेस्ट बदलते. आणि अप्पेही बघा दोन्ही साईडनी मस्त कुरकुरीत झालेले आहे, आतमधून सॉफ्ट झालेले आहे. आणि जसं मी बोलले की त्यातले काही अप्पे ना खाली थोडेसे चिटकले होते, म्हणजे निघत नव्हते, म्हणून त्याचा शेप थोडासा बिघडला आहे. पण टेस्टला खूप अप्रतिम आणि हेल्दी रेसिपी आहे, तर ही नक्की तुम्ही ट्राय करू शकता डिनरसाठी किंवा मग ब्रेकफास्टसाठी. आता डिनरचं तसं आम्ही थोडंसं कमी जेवतो, त्यामुळे अशा रेसिपीज किंवा असं ब्रेकफास्टमध्ये खाणारे पदार्थ मी कधीकधी डिनरमध्येही बनवते. ते झालं. त्यानंतर लाफ्टर शेफ तुम्ही बघता का नक्की मला सांगा, आणि बघत नसाल तर नक्की बघा, खूप छान आहे, मजा येते बघताना. तर ते बघत होते आणि ते बघता बघता लसूण संपलेला, आणि असंच होतं की काही बघताना किंवा गप्पा मारताना असं एखादं एक्स्ट्राचं काम आपण करू शकतो, त्यांनी आपल्याला स्वयंपाकात मदत होते. तर असा होता आजचा फुल डे रुटीन. पाऊस तर अजूनही आला नव्हता, तुमच्याकडे होता का रेड अलर्ट आणि आलाय का पाऊस, मला नक्की कमेंट करून सांगा. तर कसा वाटला व्लॉग आणि शेवटी तुम्ही पहिली शॉपिंग काय करणार आहे हेही मला कमेंट करून सांगा. कशावर चांगली ऑफर मिळत असेल ते सुद्धा सांगितलं तर मला त्याची हेल्प होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.